गोष्ट एका पशुपालक शेतकऱ्याची. गाय पालनातून शेतीला जोडधंदा म्हणून या शेतकऱ्यांनी खूप प्रगती केलेली आहे. रानावनात भटकंती करत, नाल्या ओढ्याचं पाणी पेत, निसर्गाच्या सानिध्यात राहत गाय पालन व्यवसायातून शेतीस पूरक व्यवसाय म्हणून या शेतकऱ्याने खूप प्रगती केलेली आहे. त्या शेतकऱ्याची आज गोष्ट आणि कथा आपण इथं प्रत्यक्ष बघू शकत आहेत. हे गायी आहेत या शेतकऱ्याच्या. या शेतकऱ्याने या ज्या देशी नसलच्या गायी पालन करून या गायीपासून त्यांनी खूप या शेतकऱ्यांनी गाई पालनातून, गाई सांभाळून, गाईच्या उत्पन्नातून गाईचे बैल विकून, दूध विकून बावीस एकर जमीन कमवलेली आहे. ही एक विश्वनीय गोष्ट आहे, प्रगतीची गोष्ट आहे. म्हणजे गाय पालनातून किती फायदा आहे, गाय पालनातून किती नफा आहे हे सिद्ध होतं. आणि कमी खर्चात जास्त नफा आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न देणारा हा गाय पालन व्यवसाय आहे. गाईला जे आपण कामधेनू म्हणतो किंवा शेतकऱ्यासाठी एक वरदान म्हणतो ते सत्य आहे. असं जंगलात वळणात माळात चालता फिरता हा व्यवसाय आहे, बंदिस्त नाही. गवत चारून, चारा चारून, जंगलानी रानावनानी फिरून, दर्या डोंगर कपाऱ्यांनी फिरून ह्या शेतकऱ्यांनी बावीस एकर जमीन कमवलेली आहे. हे प्रत्यक्ष बघा, हे गाई चरत आहेत. आता हे गाईला इथं सावलीला गाईला वासरू गाय वासराला पाजवत आहे थंड सावलीमध्ये. ऑक्टोबरचा महिना आहे, आता हीट जास्त आहे, ऑक्टोबर हीट. आता हे गाई चरत आहेत. याला कुठलाही खर्च नाही. असा एकमेव उद्योग जो आहे की ज्याला स्ट्रक्चर उभा करण्यासाठी लाखो रुपये इन्व्हेस्टमेंट, लाखो रुपये करायची गरज नाही. चालता फिरता म्हणजे चारत करत आणि शेणातून फायदा, जो शेण शेतीला मिळतं, गोमूत्र शेण शेतीला मिळतं, त्यातून विषमुक्त अन्न तयार होतं आणि उत्पादनात वाढ होते. गाईच्या शेणात खूप शक्ती असते, बॅक्टेरिया लाखो असतात. आता हे शेतकरी स्वतः खूप चाळीस वर्षापासून हा पशुपालनाचा व्यवसाय करतो. पहा किती प्रगती शेतकऱ्याची, पशुपालकाची गोष्ट.